Sangamner तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच देवगड कृषी महोत्सव 2025. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट आणि कृषी विभाग आयोजित खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं तालुक्यातील सर्वात मोठा देवगड कृषी महोत्सव 11 ते 14 फेब्रुवारी 2025. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर. या कृषी महोत्सवात विविध आकर्षणे, अत्याधुनिक शेतीसाठी नवीन तंत्रप्रणाली. तेव्हा नक्की देवगड कृषी महोत्सवाला भेट द्या. 11 ते 14 फेब्रुवारी 2025. ठिकाण खंडोबा मंदिर, देवगड, हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. लोणी खुर्द गावातील दोन प्रतिष्ठित व्यक्तींना बदनामीची धमकी देऊन पैसे उकळणाऱ्या टोळीतील त्या महिलेच्या दुसऱ्या साथीदाराला लोणी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणातील महिला आणि तिच्या साथीदाराला गेली काही दिवसांपूर्वीच लोणी पोलिसांनी अटक केली होती. मात्र त्यातील एक साथीदार फरार झाला होता. लोणी येथील शरद आहेर यांनी लोणी पोलिसांमध्ये फिर्याद दिली होती की अनोळखी मोबाईल नंबरवरून मला मेसेज आला होता, म्हणून मी त्यांना कॉल करण्यास सांगितलं. यावेळी एक महिला माझ्याशी बोलत होती. तुमचा DP आवडला म्हणून तुम्हाला मेसेज केल्याचं सांगताना तिनं तिचं नाव मनीषा साबळे, राहणारा नाशिक असं सांगितलं. ती माझ्याशी गोड बोलायची. तिनं 29 जूनला मला भेटायला बोलावलं म्हणून मी लोणी तळेगाव रस्त्यावर बैल बाजाराजवळ संध्याकाळी भेटायला गेलो. यावेळी तिनं माझ्याकडे तुमचे सर्व कॉल रेकॉर्डिंग आहे, मला मदत करा नाहीतर मी तुमची बदनामी करेल, तुमच्या विरोधात विनयभंग आणि बलात्काराचा प्रयत्न केला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करेल असं म्हणत ती माझ्याशी लगट करू लागली आणि कपडे काढू लागली. यावेळी मी घाबरून गेलो आणि तिला पैसे दिले. तेवढ्यात तिथं अंधारातून रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी हे लोणी खुर्द गावातील दोघे आले. त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जिवे मारण्याची धमकी दिली. गावात कुणाला काही सांगू नको नाहीतर तुझी बदनामी करू अशीही धमकी दिली. मी घाबरून गेल्यामुळं उशिरा फिर्याद दाखल केली आहे असं फिर्यादी शरद आहेर यांनी म्हटलंय. तर आहेर यांच्या फिर्यादीनुसार लोणी पोलिसांनी मनीषा नामक महिला आणि तिचे दोन साथीदार रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यामध्ये आरोपी रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी दोघेही राहणार लोणी खुर्द, मनीषा साबळे राहणार नाशिक यांचा अटकपूर्व जामीन सत्र न्यायालय Rahata यांनी फेटाळल्यामुळं नमूद गुन्ह्यातील आरोपी रणजित आहेर राहणार लोणी खुर्द आणि मनीषा साबळे राहणार नाशिक यांना 29 जानेवारी 2025 रोजी अटक केली होती. तर यातील श्रीकांत मापारी फरार होण्यामध्ये यशस्वी झाला होता. काल सायंकाळी लोणी पोलिसांनी मापारीलाही ताब्यात घेतलाय. Avinash Lihinar, C news Marathi, Loni.
डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Momable Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.